संपूर्ण जगात श्रद्धास्थान असलेल्या शनी शिंगणापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सध्या अवैध धंद्यांनी जोर धरलेला असून अनेक प्रकारचे अवैध धंदे या ठिकाणी सुरू असून प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे निदर्शनास येत आहे. यामध्ये अवैध वाहतूक, मटका, जुगार, गुटखा, हातभट्टीची दारू, भाविकांच्या मागावर असणारे लटकू, अवैध वाळू मुरुम तस्करी आदी प्रकारामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक महाविद्यालयीन तरुण मावा, गुटखा विकत घेताना दिसत असून भावी पिढी व्यसनाधीन होत असताना दिसते आहे. या अवैध धंद्यांमुळे अनेकांचे प्रपंच रिपीट या अवैध धंद्यांमुळे अनेकांचे प्रपंच धुळीस मिळत असून अनेकांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो आहे. याबाबत अनेक वेळा पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन देखील कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई होत नाही अथवा यावर काही केला अंकुश येत नाही, ही बाब चिंताजनक आहे. शनी शिंगणापूरमध्ये चोरी होत नाही अशी भावनिक श्रद्धा असताना देखील भाविकांच्या श्रद्धेशी अशा प्रकारे खेळण्याचा प्रकार या ठिकाणी होत आहे. भाविकांचा राहुरीपासूनच लटकू पाठलाग करतात. यावेळी अनेक वेळा मोठ्या प्रमाणात अपघात होऊन अनेकांना आपले जीव गमवावे लागले आहेत. अनेक वेळा सामाजिक संघटनांनी याबाबत आवाज उठवलेला आहे. कुठल्याही प्रकारचा असर होताना दिसून येत नाही. याउलट पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध धंदे असतील तर त्या पोलीस स्टेशन प्रमुखावर कारवाई करायला हवी. या शासन निर्णयाला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. खुलेआम दिवसेंदिवस या अवैध धंद्यात वाढ होत चाललेली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर गायकवाड, नेवासा. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.